श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, श्री स्वामी समर्थ आईचा ज्यांना चमत्कार पाहायचा आहे, ज्यांना त्यांच्या इच्छा पूर्ती करायची आहे, तर त्यासाठी आजचा हा उपाय सांगणार आहे. पहा, जगामध्ये असा एकही व्यक्ती नाही, अगदी माझ्यापासून तुम्हापर्यंत, की ज्याला कोणतीही इच्छा नसते किंवा ज्याच्या सर्व इच्छा पूर्ण झालेल्या असतात. मग आता त्या व्यक्तीच्या मनामध्ये अशी इच्छा नसते की बाबा रे मला काहीतरी करायचं आहे. मग तुमची कोणतीही इच्छा असू द्या, पहा, संपत्ती प्राप्तीची असू द्या, विवाहाची असू द्या, त्याचप्रमाणे पैसा कमवण्याची असू द्या, नवीन बिझनेस चालू करण्याची असू द्या, मुलांच्या शिक्षणाच्या बाबतीतले असू द्या, किंवा अगदी नवीन घर घेण्याची, गाडी घेण्याची, किंवा मिस्टरांना प्रमोशन मिळण्याची, स्वतःला नोकरी लागण्याची, किंवा इतर असंख्य अशा इच्छा ह्या मानवी जीवनामध्ये माणसाच्या मनामध्ये असतात. ह्या इच्छा कधीही न संपणाऱ्या आहेत. जसं पैसा आपल्याला हवा हवासा वाटतो, त्यासाठी आपण प्रयत्न करत असतो, त्यासाठीच आपण इच्छाही व्यक्त करत असतो. तर इच्छा पूर्ती होण्यासाठी आणि swamiaai खरंच प्रत्यक्षात कशी प्रचिती देते ही जर swami आईची प्रत्यक्ष अनुभूती घ्यायची असेल, प्रत्यक्ष जर तुम्हाला swami आईचा चमत्कार पाहायचा असेल, तर आज जो उपाय सांगणार आहे तो निश्चित करून पहा. या उपायामुळे निश्चित तुमची इच्छा पूर्ती होणार आहे आणि swami आईची प्रत्यक्ष प्रचिती तुम्हाला येणार आहे. तर अगदी 24 तासात जरी म्हटलं तरीही तुम्हाला या उपायाची प्रचिती येणार आहे. फक्त हा उपाय कधी करायचा, तर हा उपाय तुम्हाला गुरुवारी करायचा आहे. त्याचप्रमाणे हा उपाय कोणीही करू शकतं, अगदी पुरुष महिला कोणीही करू शकतं, काहीही हरकत नाही. फक्त ज्यावेळेस तुम्हाला मासिक धर्म असेल, सुतक असेल, विटाळ असेल, तर त्यावेळेस तुम्हाला हा उपाय स्किप करायचा आहे, त्यावेळेस तुम्हाला हा उपाय करायचा नाही. तर हा उपाय किती दिवस करायचा किंवा किती गुरुवार करायचा, कारण गुरुवारी करायचा म्हटल्यावर किती गुरुवार करायचा, पहा तुम्ही तुमच्या इच्छाशक्तीनुसार करू शकता. काही जण 9 गुरुवार करतील, काही जण 11 करतील, काही 21 करतील, काही 51 करतील. तुमच्या इच्छाशक्तीनुसार तुम्ही करू शकता. जर 11 गुरुवारचा तुम्ही संकल्प केला किंवा 11 गुरुवार जर तुम्ही करायचं ठरवलं तर 11 गुरुवार कंटिन्यू तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जरी तुमची इच्छा दुसऱ्या तिसऱ्या गुरुवारी पूर्ण झाली, पण तुम्ही प्रार्थना करताना पहिल्या दिवशी जर बोलले की मी 7 गुरुवार करेल, 9 करेल, 11 करेल, तर तुम्ही तितके गुरुवार तुमची इच्छा पूर्ण झाल्याच्या नंतर नाही करायचे आहे. तर काय करायचं आहे हे मी सांगणार आहे, काय साहित्य लागणार आहे हेही सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर पहा, जो उपाय करायचा आहे हा गुरुवारी करायचा आहे. गुरुवारी तुम्ही दिवसभरात कधीही हा उपाय करू शकता, काही हरकत नाही, वेळेचं कोणतंही बंधन नाही. फक्त ज्यावेळेस तुम्ही हा उपाय करणार आहात तर पहिल्या वेळेस तुम्ही ज्या ठिकाणी उपाय करणार आहात त्याच ठिकाणी दुसऱ्या गुरुवारीही उपाय करायचा आहे, तिसऱ्या गुरुवारी तिसऱ्या, चौथ्या, पाचव्या, अगदी 7 गुरुवारचा असेल तर 7 गुरुवार, 9 गुरुवार, 11 गुरुवार त्याच ठिकाणी करायचं आहे. आता तुम्ही म्हणाल ताई आमचं रेंटचं घर आहे, आम्ही रेंटनी राहतो, मग आम्ही जर घर बदली केलं तर काय करायचं? काही हरकत नाही, तुम्ही घर जरी बदली केलं तरीही तुम्ही त्या घरामध्ये राहणारे व्यक्ती आहात म्हणल्यावरती तुम्ही जिथे राहाल तिथे तुम्हाला उपाय करायचा आहे. फक्त तुम्ही एखाद्या ठिकाणी समजा पाहुणे गेलेले आहात किंवा तुम्ही तुमच्या आईकडं, बहिणीकडं वगैरे किंवा इतर कुणाकडे गेलेले आहात आणि गुरुवार आलेला आहे, मग तिथं काही उपाय केला तर चालेल का? चालणार नाही. तुम्हाला तुमच्या स्वतःच्या राहत्या घरीच हे उपाय करायचे आहेत किंवा भाड्याने जिथे कुठे राहतात तिथे हे उपाय करायचे आहेत. तर काय करायचं आहे, गुरुवारच्या दिवशी स्वच्छ हातपाय वगैरे धुवून तुमच्या देवघराच्या समोर तुम्हाला एक आसन टाकून बसायचं आहे. आसन टाकून बसल्याच्या नंतर ना एक जो शेंडीसकट नारळ असतो, जो आपण चढवण्यासाठी किंवा वाढवण्यासाठी घेतो मंदिरामध्ये, तर तो नारळ एक घ्यायचा आहे. तो नारळ घेऊन यायचं. घेऊन आल्याच्या नंतर ना एक ताट घ्यायचं, ताटामध्ये तुम्हाला तो नारळ ठेवायचा आहे. नारळ ताटामध्ये ठेवल्याच्या नंतर ना त्या नारळाला तुम्हाला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. त्यानंतर ना थोड्याशा अक्षदा वाहा, एखादं फुल असेल तर फुल वाहा. हे करण्यापूर्वी म्हणजे ही पूजा करण्यापूर्वी, नारळाची पूजा करण्यापूर्वी तुम्हाला प्रथम दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. कारण कोणतेही काम किंवा कोणतीही पूजा करताना आपण पहिल्यांदा दिवा यासाठी प्रज्वलित करतो की आपण अग्नीला साक्षी मानून हे उपाय किंवा ह्या सेवा करत आहेत, म्हणून प्रथम प्रथम तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला अगरबत्ती किंवा धूप असेल तर धूप लावून घ्यायची. त्यानंतर अक्षदा, तांदूळ वगैरे, फूल वगैरे नारळाला वाहून झाल्याच्या नंतरनं जो दिवा प्रज्वलित केला आहे तो ओवाळून घ्यायचा नारळाला. अगरबत्ती किंवा धूप लावली असेल तर तीही ओवाळून घ्यायची. हे झाल्याच्या नंतरनं एक जपमाळ तुम्हाला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राची पूर्ण 108 मानांची एक जपमाळ घ्यायची आहे. पहा, जपमाळ घेताना हळूहळू घ्यायची आहे, नाहीतर काहींना सवय असते फास्ट बोलायची, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी असं बोलायचं नाही, तर पूर्ण श्वास घेऊन पूर्ण सोडतपर्यंत बोलायचं आहे. श्री स्वामी समर्थ अशा प्रकारे एकदम स्लोली तुम्हाला जपमाळ एक पूर्ण घ्यायची आहे. हे झाल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, तो नारळ तुम्हाला तेथेच तुमच्या देवघरामध्ये फोडायचा नाही, सॉरी, हे मंत्र म्हणून झाल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, ते नारळाचं जे ताट आहे ते तुम्हाला तुमच्या हातामध्ये घ्यायचं आहे. हातामध्ये घेऊन तुम्हाला तुमची इच्छा बोलायची आहे. ज्या इच्छेसाठी तुम्ही हा उपाय करणार आहात, तुमची जी इच्छा पूर्ण करायची आहे त्या इच्छेसाठी तुम्हाला काय करायचं आहे, तुमची इच्छा हा नारळ हातात धरून किंवा ते ताट हातात धरून बोलायचे आहे. इच्छा बोलून झाल्याच्या नंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, तो जो नारळ आहे तो तुम्हाला तिथेच घरामध्ये फोडायचा आहे. तुमच्या देवघराच्या समोरच घरामध्ये तो नारळ फोडायचा आहे. फोडून झाल्याच्या नंतर ना हा नारळ तुम्ही घरातील कोणीही खायचा नाही. तर हा नारळ घेऊन तुम्हाला तुमच्या घराच्या जवळपास किंवा तुमच्या गावात किंवा शेजारच्या गावात वगैरे जिथे नदी असेल, जिथे वाहतं पाणी असेल त्या वाहत्या पाण्यामध्ये नेऊन तो नारळ आपल्याला सोडून द्यायचा आहे किंवा तो नारळ तिथे प्रवाहित करायचा आहे. हा नारळ निर्माल्यात टाकायचा नाही किंवा कुठेही ठेवून यायचं नाही, तर वाहत्या पाण्यामध्येच तुम्हाला हा नारळ काय करायचा आहे, सोडून द्यायचा आहे, प्रवाहित करायचा आहे. तिथे तो नारळ प्रवाहित केल्याच्या नंतर पुन्हा तुम्ही जी इच्छा बोललेली आहेत घरामध्ये ती एकच इच्छा असावी आणि ती एकच इच्छा तुम्हाला तिथे नारळ प्रवाहित करतानाही बोलायची आहे. पुन्हा सांगते, इच्छा नेहमी एकच धरायची. ती एक इच्छा पूर्ण झाल्याच्या नंतर तुम्हाला दुसरी इच्छा तुमच्या तेवढ्या दिवसाचा संकल्प किंवा तेवढ्या दिवसाचा तुमचा जितके दिवस बोललेले आहे तितके गुरुवार झाल्याच्या नंतर दुसरी इच्छा मनात धरून पुन्हा तुम्हाला दुसरा हा असा उपाय करता येईल. पण एका वेळेस एकच इच्छा धरायची आहे. पाण्यात प्रवाहित केल्याच्या नंतर नारळ घरी यायचा आहे. घरी येऊन पुन्हा काय करायचं आहे, स्वच्छ हातपाय वगैरे धुवायचे. ते झाल्याच्यानंतर देवाला प्रार्थना वगैरे करायची आणि जी तुमची नित्यसेवा आहे, जी तुम्ही रोज सेवा करता, ही सेवा करायची आहे. ही सेवा, या सेवेमध्येही खूप मोठ्या प्रमाणात ताकद आहे असं म्हणण्यासही हरकत नाही. कारण पहा, आपण कोणतीही सेवा करा, सेवा जर मनोभावे जर केली तर त्याचं फळ हे निश्चितच भेटतं. पण सेवा करताना जर मनामध्ये किंतु परंतु येत असेल तर त्याचं फळ भेटत नाही. आणि सर्वात महत्त्वाचं प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते, ते आजही सांगणार आहे की सेवा करताना कधीही मेव्याची अपेक्षा करू नका किंवा मी सेवा केली आहे, इतके दिवस झालेले आहे, खरंच ताई मला याचं फळ भेटेल का, आणि मी एवढ्या दिवसाचा संकल्प केला आहे पण माझा आता 5 गुरुवार झाले, 4 झाले, 7 झाले, 11 झाले, पण मला काहीही प्रचिती आलेली नाही. हे पहा, असं म्हणू नका. स्वामी आईवरती विश्वास ठेवा. जर मनात किंतु परंतु येत असेल तर व्हिडिओ नाही पाहिले तरी हरकत नाही किंवा उपाय नाही केले तरीही हरकत नाही. उपाय करताना तुम्हाला कर्मही करायचे आहे. जे काही तुमचं काम चालू आहे ते कामही करायचं आहे. काम करता करता उपाय करायचे आहेत. असं नाही की हातावर हात देऊन बसायचं आणि फक्त उपाय करत राहायचं, असं नाही. संतान प्राप्तीसाठी जर प्रयत्न करत असाल तर डॉक्टरांचा सल्ला, त्याचप्रमाणे जर आयुर्वेदिक सल्ला काही घेत असाल तर तोही करायचा आहे. त्याबरोबर आपल्याला हे जे उपाय आहेत हेही करायचे आहेत. आमच्या येथील स्वामी केंद्रातीलच एक अनुभव आहे एका ताईंचा. तर त्या ताई स्वामी केंद्रामध्ये यायच्या, म्हणजे सायंकाळच्या आरतीला, शुक्रवारची आरती असते, शुक्रवारच्या आरतीला यायच्या. आल्याच्या नंतर त्या भरपूर वेळा आल्या. आल्याच्या नंतर त्यांनी तेथील काकांना एक प्रश्न विचारला, त्यांचा जो प्रश्न होता तो विचारला किंवा समस्या जी होती त्याबद्दल मार्गदर्शन घेतलं. तर त्यांनी दिंडोरीला जाण्यासाठी त्यांना सांगितलं. तर दिंडोरीला त्या गुरुमाऊलींकडे गेल्या. गुरुमाऊलींकडे गेल्याच्या नंतर त्यांनी तिथं सेवा केली रात्रीची आणि सेवा करून दुसऱ्या दिवशी प्रश्नोत्तरामध्ये त्यांनी त्यांचा प्रश्न मांडला. प्रश्न मांडल्याच्या नंतर गुरुमाऊलींनी त्यांना जी सेवा सांगितली ती सेवा त्यांनी घरी येऊन काटेकोरपणे केली. तर त्यानंतर ना आत्ताच्या शुक्रवारी त्यांचा अनुभव होता. तर त्यानंतर त्यांना शुक्रवारच्याच दिवशी पुत्ररत्न प्राप्त झाला. म्हणजे हा स्वामींचा जो काही प्रसाद आहे, स्वामींची ही जी प्रचिती आहे ही प्रत्येकाच्या जीवनात येते. फक्त मनामध्ये विश्वास ठेवा, मनामध्ये भाव ठेवा, तरच तुमच्या इच्छा पूर्ती होणार आहे. जर मनामध्ये भावच नसेल तर कोणतीही इच्छा पूर्ण होणार नाही, कोणतंही कार्य फलात जाणार नाही. फक्त करताना मनोभावे करा, मनातून करा, निश्चित सर्व गोष्टी ह्या साध्य होणार आहेत. तर ताईंचा अनुभव सांगितला, हा एकच अनुभव नाही तर असे बरेचसे अनुभव आहेत. जर तुम्हाला ऐकायचे असतील तर तेही मी तुमच्यापर्यंत व्हिडिओद्वारे शेअर करत चालेल. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये निश्चित सांगत चला. कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. तुम्ही ज्या देवतांना मानता त्या देवतांच्या कमेंट्स करत चला, कारण ह्या कमेंट्समध्ये पण खूप सारी ताकद आहे. तुम्ही एक कमेंट करता, ती कमेंट कितीतरी लोक वाचतात, ती कमेंट्स वाचल्यामुळे त्याचं फळ तुम्हालाही कळत न कळत मिळतं आणि तुमच्या जीवनातही त्या जे फळ आहे किंवा जे पुण्य आहे ते मिळतं आणि तुमच्या कर्मात, तुमच्या याच्यामध्ये पुण्यामध्येही वाढ होते. म्हणून आपल्याला कमेंट्स करताना निगेटिव्ह नाही करायचे तर पॉझिटिव्ह करायचे आहेत, कारण पॉझिटिव्ह जर केलं तर समोरच्या माणसालाही व्हिडिओ वगैरे बनवायला छान वाटतं, समोरच्या म्हणजे मलाही. आणि तुम्ही जे भरभरून प्रेम देत आहात, व्हिडिओ शेअर करत आहात, व्हिडिओ तुम्हाला आवडतात हे पाहून ऐकून खरंच खूप छान वाटतं. असंच साथ, असंच प्रेम तुमचं या ताईवरती राहू द्या आणि प्रत्येक व्हिडिओला किमान लाईक तरी करत चला, व्हिडिओ कसे वाटतात हेही सांगत चला. तर झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.